श्रीमद्भगवद्गीता अध्याय पहिला श्लोक क्रमांक 5. धृष्टकेतुश्च कितान काशीराजश्च वीर्यवान पुरुजित कुंतीभोजश्च शैब्यश्च नरपुंगवः. दुर्योधन द्रोणाचार्यांच्या जवळ गेलेला आहे आणि पांडव सैन्याचं वर्णन करून सांगत आहे. त्यामध्ये कोण कोण आहे पांडव सैन्यामध्ये? तर दुर्योधन सांगतोय धृष्टकेतुः म्हणजे धृष्टकेतू आहे, च म्हणजे आणि, चेकितानः म्हणजे चेकितान नावाचा राजा आहे, च वीर्यवान काशीराजः तशाच प्रकारे बलवान पराक्रमी असणारा काशीराज आहे, च पुरुजित तशाच प्रकारे पुरुजित आहे, च कुंतीभोजः तशाच प्रकारे कुंतीभोज राजा आहे, आणि च नरपुंगवः शैब्यः मनुष्यामध्ये श्रेष्ठ असणारा शैब्य आहे. पुढे अजून कोण आहे पांडव सैन्यामध्ये? तर ते सांगत असताना दुर्योधन म्हणतोय युधामन्युश्च विक्रांत उत्तमोजाश्च वीर्यवान सौभद्रो द्रौपदेयाश्च सर्व एव महारथाः. त्या पांडव पक्षामध्ये युधामन्यू आहे. कोण युधामन्यू? विक्रांत युधामन्यू म्हणजे पराक्रमी असणारा युधामन्यू आहे. वीर्यवान उत्तमोजाः म्हणजे बलवान शक्तिशाली असा हा उत्तमोजा आहे. अजून सौभद्रः, सौभद्रः शब्दाचा अर्थ सुभद्रेचा पुत्र अभिमन्यू आहे. अजून कोण आहे? द्रौपदेयाः म्हणजे द्रौपदीचे 5 पुत्र आहेत. कोण? सर्व एव महारथाः हे सगळेच महारथी आहेत.